नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत पेमेंट भरण्याचा मेसेज आलेला असेल आणि तुम्ही जर पैसे भरण्याची घाई करत असाल किंवा तुमच्या एखादा शेतकरी मित्र जर पैसे भरण्याची घाई करत असाल तर मित्रांनो तुम्ही त्यांना सावधान केलं पाहिजे, कारण मित्रांनो काही शेतकऱ्यांना पेमेंट भरून देखील सोलर या ठिकाणी मिळणार नाहीये. तर मित्रांनो मी एवढं डायरेक्ट का म्हणतोय, आता मित्रांनो या ठिकाणी बरेच शेतकरी म्हणतील की जर सरकारला आम्हाला सोलर द्यायचंच नसतं तर पैसे भरायचा मेसेज का पाठवला? तर मित्रांनो मी त्यांना देखील सांगतोय की तुम्ही पैसे भरून देखील तुम्हाला या ठिकाणी सोलर मिळणार नाही. आता हे नेमके कोणते शेतकरी असणार आहेत, या योजनेमध्ये काय काय नवीन प्रकारच्या अटी टाकण्यात आलेल्या आहेत जेणेकरून पैसे भरून देखील या शेतकऱ्यांना सोलर मिळणार नाही, याचीच संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. मित्रांनो लक्षपूर्वक हा व्हिडिओ काळजीने शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, अशाच पद्धतीच्या शेतकऱ्यांसाठी असलेल्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता मित्रांनो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जवळपास सर्वच शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे भरण्याचे मेसेज आलेले आहेत. आता मित्रांनो कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत मेडाच्या माध्यमातून काय होतं तर आपल्याला सर्वात अगोदर शेतकऱ्यांना अर्ज भरावा लागत होता, त्यामध्ये Aadhaar card, passbook, passport size photo व डिजिटल सातबारा अशा प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर आपल्या अर्जाची छाननी होत होती व त्याच्यानंतर आपला अर्ज अप्रूव्ह झाल्याच्या नंतर आपल्याला आपले जे पण काही सिंचन साधन असेल जसे की विहीर असेल किंवा बोर असेल तर त्या पर्टिक्युलर ठिकाणी जाऊन आपला सेल्फ सर्वे करावा लागत होता. परंतु आता ही जे पूर्णपणे जी सोलरची योजना आहे ती महावितरणकडे पाठवल्यामुळे महावितरणकडे तर पूर्णपणे शेतकऱ्याचा डेटा आहे की कोणाचे समजा विहीर आहे तर त्यांच्याकडे समजा त्यांच्या शेतावरून वीज जोडणी गेलेली आहे का, विजेचे पोल गेलेले आहेत का, टोटल डेटा महावितरणकडे आहे आणि त्यामुळे सेल्फ सर्वे जो पाठीमागे केला जात होता तर तो पूर्णपणे या योजनेमध्ये स्किप केण्यात आलेला आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाचा म्हणजे बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे आता शेतकऱ्यांनी अर्ज भरला तर तो सबमिटच होत नाहीये, जोपर्यंत शेतकरी पूर्णपणे पेमेंट करत नाहीये तोपर्यंत शेतकऱ्यांचा अर्ज हा ड्राफ्टमध्ये सेव्ह केला जातोय आणि पेमेंट केल्याच्या नंतरच अर्जाची त्याच्यानंतर पुढची म्हणजे प्रक्रिया चालू होते. आता मित्रांनो महत्त्वाची अटी कोणकोणत्या आहेत तर मित्रांनो समजा शेतकऱ्याने जर पूर्वी एखाद्या योजनेअंतर्गत जसे की मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना असेल, प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजना असेल, त्याच्याचप्रमाणे अटल सोलर पंप योजना असेल, तर मित्रांनो अशा प्रकारच्या योजनांतून शेतकऱ्यांनी जर सोलरचा लाभ घेतलेला असेल तर त्या शेतकऱ्याला परत सोलर पंप मिळणार नाही. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या अटी असतात. परंतु मित्रांनो यामध्ये अजून देखील काही अटी असतात किंवा शेतकऱ्यांनी काही काही अर्ज भरताना काही महत्त्वाच्या चुका केलेल्या आहेत. आता मित्रांनो सर्वात जास्त शेतकरी हे आहेत की त्यांच्या शेतामध्ये बोर नाहीये किंवा शेतामध्ये तर बोर आहे परंतु त्याची सातबाऱ्याला नोंद नाहीये आणि त्यांनी देखील म्हणजे सोलरचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा सबमिटही म्हणजे ड्राफ्टमध्ये सेव्ह झालेला आहे, त्यांच्याकडे MSID किंवा MKID आलेला आहे. मग अशा शेतकऱ्यांनी पेमेंट भरावं का? तर बिलकुल नाहीये. कारण मित्रांनो, आपण जेव्हा आता जे पण काही ऑनलाईन वाले जे समजा सातबाऱ्याला आपली बोर किंवा विहिरीची नोंद लावून देतात, तर मित्रांनो ते एडिट करून लावून देतात. मग एडिट केल्याच्या नंतर काय होतं, आता तुम्ही जर सातबारा जर निरीक्षणपूर्वक जर पाहिला असेल तर सातबाऱ्याच्या डाव्या साईडला तुम्ही जर पाहिलं असेल इतर अधिकार, ज्यामध्ये बँकेचे कर्ज वगैरे जी माहिती असते त्याखाली जर बघितलं, जर खरोखर महसूल विभागामार्फत तलाठ्यामार्फत जर विहीर किंवा बोर लावलेला असेल तर त्यापुढे एक कंसामध्ये फेरफार नंबर असतो. मग जर तुम्ही सातबारा एडिट करून अपलोड केलेले असेल तर तुम्ही तिथे कोणता फेरफार नंबर टाकणार? मग तिथे सहजच आहे की त्या ठिकाणी फेरफार नंबर नसणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होऊ शकते. उदाहरणार्थ तुम्ही बाय चान्स पेमेंट केलं, आता मित्रांनो पेमेंट करण्याच्या अगोदरच महावितरण तुम्हाला मोठ्या अक्षरामध्ये या ठिकाणी डिस्क्लेमर देत आहे, ते म्हणजे तुम्ही पेमेंट करताना सावधान राहिलं पाहिजे, कारण तुम्ही जो तुमचा अर्ज भरलेला आहे का तर तो व्यवस्थितपणे भरलेला आहे का. आता समजा तुमच्या शेतामध्ये विहीर आहे, परंतु भरताना जर तुम्ही बोर केला असेल तर तुमचा पेमेंट भरूनच काही फायदा नाहीये. कारण मित्रांनो तुम्ही जर समजा जॉईंट सर्वेच्या माध्यमातून जर तुम्हाला बोर दाखवायची वेळ आली तर तुम्ही काय दाखवणार, कारण तुमच्या शेतामध्ये तर विहीर आहे. मग अशा वेळी तुम्ही जर ते पेमेंट भरलेलं असेल तर तुम्हाला त्याची रिटर्न व्याजही मिळणार नाही आणि तुम्ही महावितरणकडे त्याची मागणीही करू शकत नाही. जोपर्यंत तुमचा तो अर्ज परमनंट रिजेक्ट केला जात नाही तोपर्यंत तुमचे पैसे देखील रिटर्न मिळणार नाहीत आणि त्यामुळे तुम्ही हे सावधान झालं पाहिजे आणि तुमचा अर्ज हा व्यवस्थितपणे म्हणजे भरलेला आहे की नाही तो नक्कीच चेक केला पाहिजे. आता मित्रांनो दुसरा महत्त्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे बरेचसे सामायिक शेतकरी आहेत. जसे की समजा एखाद्या शेतकऱ्याची विहीर ही सामायिक आहे, म्हणजे ज्या शेतामध्ये जमीन आहे ती जमीन तर सेपरेट शेतकऱ्याच्या नावावरती आहे, परंतु जी विहीर आहे तर त्यामध्ये कोणाचा 4 आणे हिस्सा, कोणाचा 8 आणे हिस्सा, म्हणजे अशा प्रकारचे जे हिस्सेवारी आहे. तर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरतानेच त्यांचे संपूर्ण बॉन्डवरती किंवा नोटरी करून तुम्हाला त्यांचे संमतीपत्र हे या ठिकाणी अपलोड करणं मेंडेटरी आहे. तुम्ही जर अपलोड केलं असेल तर तुम्हाला काहीही काळजी करायचं काम नाहीये. परंतु मित्रांनो तुम्ही जर अशा प्रकारची कोणतीही सावधानी न बाळगता जर तुम्ही पेमेंट करत असाल तर मित्रांनो तुम्ही नक्कीच पेमेंट हे नाही केलेलं चांगलं आहे. आता मित्रांनो बरेचसे शेतकरी असे आहेत की ज्यांचं खरोखर शेतामध्ये विहीर आहे, बोर आहे, सातबारा देखील बरोबर लावलेला आहे आणि त्यांनी फॉर्म सुद्धा व्यवस्थित भरलेला आहे. मग त्यांनी खरोखर सोलरचं पेमेंट करायला काही हरकत नाहीये का?
तर मित्रांनो, असं काही नाही आहे, तुम्ही सोलरचं Payment करू शकता, परंतु महत्त्वाचा प्रश्न हा आहे, तुम्ही Payment केल्याच्या नंतर सुद्धा म्हणजे जो एक महत्त्वाचा पॉईंट असतो तो म्हणजे कंपनी निवडणे. तर मित्रांनो, तुम्ही जर सध्या कंपनी नाही निवडली तरच चांगलं आहे, कारण मित्रांनो आपण जर कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत जर कंपन्या पाहिल्या तर त्या वेगळ्याच होत्या आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या कंपन्या आपल्याला दाखवल्या जात आहेत तर त्या पूर्णपणे नवीन आहेत आणि त्यामुळे कोणती कंपनी कशी आहे, कोणत्या कंपनी म्हणजे जास्त सर्व्हिस देते याची देखील म्हणजे चेकिंग शेतकऱ्यांच्या माध्यमातून सर्वे व्हायचा राहिला आहे. आणि त्यामुळेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जोपर्यंत तुमच्या गावामध्ये एखादा सौर कृषी पंप किंवा एखाद्या कंपनीचा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सोलर पंप येत नाही तोपर्यंत तुम्ही पैसे भरण्याची काहीही गडबड करू नये. आता मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतील की आम्ही जर पैसे भरले नाही तर आमचा कालावधी पूर्ण होऊन जाईल आणि त्यामुळे आम्हाला सोलर देखील मिळणार नाही. तर मित्रांनो, असं काही नाहीये. मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 7 ते 15 दिवसाचा कालावधी होता, त्यांनी या या कालावधीमध्ये त्यांचं जे पण काही भरणं असेल तर ते Payment भरावं लागेल. परंतु मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत महावितरणद्वारे अशा प्रकारची कोणतीही कालावधी या ठिकाणी दाखवलेली नाहीये. मित्रांनो, तुम्ही Payment भरण्याची शेवटची तारीख ही आहे अशा प्रकारचं देखील कोणतंही म्हणजे स्टेटमेंट महावितरणनं दिलेलं नाहीये आणि त्यामुळे तुम्ही Payment हे कधीही भरू शकता. तर बाकी मित्रांनो, तुमचा जर अर्ज व्यवस्थितपणे भरलेला आहे की नाही हे तुम्ही अवश्य चेक करा. बाकी मित्रांनो, शेती संबंधातल्या शेतकऱ्यांसाठी मी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.